पहिलीपासून हिंदी भाषेला मनसेनं तीव्र विरोध केला आणि राज्यामध्ये मनसे हिंदी सक्ती खपवून घेणार नाही असा इशारा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी दिलेला आहे. दुसऱ्या प्रांताची भाषा इथे Maharashtra वर लादण्याचे प्रकार का सुरू झालेत असा सवाल त्यांनी केलाय. Maharashtra वर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर Maharashtra मध्ये संघर्ष अटळ आहे असंही Raj Thackeray यांनी ट्विट करत म्हटलंय. काय नेमकं ट्विट केलेलं आहे राज ठाकरेंनी पाहुयात.
फडकवला म्हणतो, जमीन ताब्यात घेतली आम्ही.
सरकारचं सध्याचे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, ते या राज्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाहीये, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती Maharashtra मध्ये का म्हणून पहिलीपासून शिकायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारापुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांतरचना झाली आणि इतकी वर्ष ती टिकली. आताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे Maharashtra वर लादण्याचे प्रकार का सुरू झालेत? भाषावार प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळ फासला जातोय. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही. Maharashtra वर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर Maharashtra त संघर्ष अटळ आहे. या सगळ्याकडे पाहिलं तर लक्षात येतं की सरकार हा संघर्ष मुद्दाम घडवतंय. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध मराठी तर असा संघर्ष घडवून स्वतःचा फायदा काढून घेण्यासाठी हा अट्टाहास आहे का? बरं, हिंदी भाषेची सक्ती Maharashtra तच का? ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का? करून तर बघा, तिथली सरकारच पेटून उठतील. इथलं राज्यातलं रा-, सरकार आणि त्यातील घटक पक्ष निमूटपणे हे सगळं खपवून घेतात म्हणून इथे ही सक्ती केली जाते. बाकीच्यांचं आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला देणं घेणं नाही, पण Maharashtra नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही असं राज ठाकरेंनी ट्विट करत म्हटलंय.
Zee चोवीस तास.